नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भारताच्या पाणी संकटावर चर्चा करणार आहोत. 2024मध्ये पाणी हक्काच्या मुद्द्यांवर खूप चर्चा होणारी आहे. हे संकट केवळ पाणी कमी होण्याचे नाही, तर त्यामागील कारण, सरकारचे दुर्लक्ष आणि पर्यावरण बदल यामुळे संकट अजून गंभीर होत चालले आहे. चला तर मग पाहूया यात काही भूमिका. संकटाची व्याप्ती. भारतात पाणी संकट ही गंभीर समस्या बनली आहे. NITI आयोगाच्या अहवालानुसार 2025मध्ये 21 मोठ्या शहरांमध्ये पाणी संपुष्टात येऊ शकते. दिल्ली, बेंगळुरू आणि चेन्नईसारख्या शहरांमध्ये जलस्रोतांची गंभीर तुटवडा आहे. पण हे कसे घडले? चला तर याचा मागोवा घेऊया. संकटाची कारणे. या संकटात मुख्य कारण म्हणजे जलस्रोतांचा अतिरेक. कृषी क्षेत्रात पाणी वापर अधिक आहे आणि शहरीकरणामुळे पाणी वापराची मागणी खूपच वाढली आहे. पण याचे आणखी एक कारण म्हणजे पाण्याचा चुकीचा वापर, प्रशासकाचे दुर्लक्ष. वास्तविक परिणाम. राजस्थानमध्ये अनेक लोक पाणी मिळवण्यासाठी किलोमीटर लांब चालतात. तसेच शेतकरी पाणी मिळवण्यासाठी गाडीवर पाणी आणायची सेवा घेत आहेत. हवामान बदल आणि संकट. हवामान बदलल्यामुळे संकट अजून गंभीर झाले आहे. हवामानातील असमता, उष्णतेत वाढ, अनियमित पाऊस आणि दुष्काळ यामुळे अनेक राज्यांना पाणी तंगी भासत आहे. उपाययोजना. यासाठी काही उपाययोजना आहेत ज्या लागू केल्यास हे संकट काही प्रमाणात कमी होऊ शकतं. पाणी पुनर्वापर, पाणी संवर्धन आणि जलस्रोतांचे योग्य व्यवस्थापन यासाठी आवश्यक आहे. तर मंडळी, हा होता एक व्हिडिओ. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.